तर लाडक्या ताईंनो, फायनली नोव्हेंबर हप्त्याचं वितरण हे एकतीस डिसेंबरच्या तीन वाजतापासून सुरुवात झालेलं आहे आणि संध्याकाळी आठ वाजता याचं वितरण चालू होतं. त्यामुळे चाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यावर हे पैसे वितरित करण्यात आलेले आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचे कमेंट आलेले आहे की पैसे जमा झाले, तर त्यात बऱ्याच लाडक्या बहिणी अशा सुद्धा कमेंट करत आहे की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत नोव्हेंबरचा हप्ता हा जमा करण्यात आलेला नाही, तर नेमकी काय अडचण आहे, तुम्हाला काय करावं लागणार आहे हे हप्ता येण्यासाठी, या संदर्भातली माहिती आपण समोरच्या एका मिनिटात पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, उशिरा का होईना पण नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण शेवटी सुरू झालेलं आहे आणि चाळीस ते पन्नास लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकतीस डिसेंबर संध्याकाळला हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. त्यात बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे त्या चिंतेत आहे. तर त्यांना या हप्त्यासाठी काय करावं लागणार हे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण चार तारखेपर्यंत अजून सुरू राहणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे काल काही कारणास्तव वितरण झालं नाही, पण तुम्हाला काळजी करण्याचं काही गरज नाही. तुमच्या खात्यावर चार तारखेपर्यंत कुठल्याही क्षणी हे पैसे जमा होणार आहे. पण ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाही त्यांनी काय करायचं आहे, तर लाडक्या ताईंनो तुम्ही बँकेत जाऊन तुमची ई केवायसी करून घ्यायची आहे आणि तुमचं आधार स्टेटस चेक करायचं आहे. आधार लिंक असलेल्या बँकेतच तुमचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपलं आधार स्टेटस एकदा बँकेत जाऊन नक्की चेक करून घ्या आणि तुमचे पैसे हे सुरळीतपणे तुमच्या बँकेत जमा होईल. तर लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार बऱ्याच महिलांना, ज्या महिला पीएम किसान योजनेचा लाभ घेत होत्या अशा महिलांना आता पंधराशे ऐवजी पाचशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. त्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या नाही. तर लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर हप्त्या संदर्भातली अपडेट सुद्धा लवकरच येणार आहे आणि ती अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. काल जरी वितरण झालं नाही तरी आज सकाळपासूनच वितरण सुरुवात होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आजच्या पहिल्या टप्प्यात जसा पैसा जमा झाल्याचा पहिला मेसेज येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. जय महाराष्ट्र.